75 वर्ष जरांगे पाटील आम्ही सहन केलं आणि तुम्ही अतिशय तातडीनं, अतिशय प्रदीर्घ आणि अतिशय बुद्धीने तुम्ही तुमच्या आरक्षणाची लढाई लढताय. तुम्हाला वाटलं सगळे सोयऱ्यांचा कायदा हा पारित झाला पाहिजे आणि उद्या 26 तारखेला अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या ताकदीचा माणूस जर ओबीसींच्या बाजूने उभा राहिला तर सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित होऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्ही आज 25 तारखेला देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचं महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांनी चक्रव्यूह रचलं आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून तुम्ही त्यांना घायाळ करण्याचा प्रयत्न केला. वा मनोज जरांगे पाटील, तुमच्या बुद्धीला आणि तुमच्या सल्लागारांना सलाम केला पाहिजे. निश्चितपणे तुम्ही तुमची लढाईमध्ये यशस्वी व्हाल अगर न व्हाल, परंतु तुमच्या धैर्याला, तुमच्या मराठा जातीला आणि तुमच्यासारख्या लढणाऱ्या योद्ध्याला मनापासून सलाम करावा वाटतो. परंतु मनोज जरांगे पाटील, छोट्या मोठ्या समाजाचं दुःख, छोट्या मोठ्या समाजाचं दारिद्र्य या घालवण्यासाठी तुम्हाला सुद्धा ज्या शक्ती, अदृश्य शक्ती साथ देत आहेत, त्यांनी सुद्धा कोणत्या ना कोणत्या समाजाचा घात केलेला आहे, त्यांनी सुद्धा कोणत्या ना कोणत्या समाजाचं बळी घेतलेला आहे, त्यांनी सुद्धा अनेक मनोज जरांगेंना जसं देवेंद्र फडणवीस दिसतोय तसं आम्हाला प्रस्थापित व्यवस्थेतले अनेक गद्दार दिसतायत, अनेक प्रस्थापित दिसतायत. परंतु तुम्ही लढू शकताय कारण तुमचा समाज तुम्हाला साथ देतोय. आम्ही लढू शकत नाही कारण आमचा समाज तुम्ही गुलाम बनवलेला आहे. ती गुलामीची जंजीर आम्हाला तुटू शकत नाही. म्हणून माझा समाज 75 वर्ष या महाराष्ट्रामध्ये नंबर 2 असताना सुद्धा न्यायासाठी भीक मागतोय, जिल्हा परिषदच्या तिकिटासाठी गुलाम बनतोय, आमदारकी खासदारकीचं तिकीट आम्हाला कोण देतच नाही.